शिव लहू फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ यांच्या विचारांना सर्वप्रथम अभिवादन करतो. आणि आज या दौंड शहरामध्ये हा जो जयंतीच्या निमित्ताने कार्यक्रम जो होतोय त्या कार्यक्रमाला आणि त्याच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र आलोय. तो आपल्या सगळ्यांचा सहकारी सागर भोसले याचं खऱ्या अर्थानं जेवढं कौतुक करावं तेवढं खूप कमी आहे, कारण संपूर्ण महाराष्ट्र साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती पाहत असतो आणि प्रत्येक अण्णाभाऊंचा अनुयायी हा आपापल्या परीने त्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या कार्यक्रमातून अण्णाभाऊंना अभिवादन करत असतो. परंतु या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये या सागर भोसले ह्या होतकरू तरुणाने एक आदर्श संपूर्ण महाराष्ट्रासमोर घालून दिला आहे. स्वतःच्या स्वखर्चातून जवळपास एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी झालाय तो आपल्या स्वखर्चातून होतकरू गोरगरीब कष्टकरी यांच्यासाठी पोटभर जेवण रोज या ठिकाणी तो त्याच्या माध्यमातून देतोय. खरं तर सर्वांनी सागरसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. अण्णाभाऊंच्या साहित्याचं पहिलं पान ज्यावेळेस आपण उघडतो त्यावेळेस आपल्याला दिसून येतं की अण्णाभावांनी अण्णाभाऊंनी गावकोसा बाहेर असलेल्या प्रत्येक व्यक्ती संदर्भात ज्या साहित्यामध्ये ज्या लोकांचं साधा उल्लेख व्हायचा नाही असं साहित्य, मग भटके विमुक्त असतील, गोरगरीब असतील, गावकोसा बाहेरची मंडळी असतील, अशा प्रत्येक व्यक्तीला नायक म्हणून दाखवण्याचं काम या जगात कोणी केलं असेल तर सगळ्यात पहिलं अण्णाभाऊ साठेंनी केलं. आणि त्यांच्याच विचाराप्रमाणे सागर सुद्धा आज गोरगरीब कष्टकरी लोकांसाठी या ठिकाणी काम करतोय. त्याचं खूप खूप पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीने, सत्यशोधक बहुजन आघाडीच्या वतीने मी त्याचा आभार मानतो आणि अभिनंदन करतो की ज्या पद्धतीने हा उपक्रम तो चालवतोय. त्या दिवशी फोनवर माझं बोलणं झालं आणि त्यांनी मला सांगितलं एक महिना तर होऊनच गेलाय, पण जोपर्यंत मला शक्य होणार आहे तोपर्यंत हा उपक्रम मी असाच पुढं सातत्याने चालू ठेवणार आहे.
इथल्या मान्यवरांना पण मला एक सांगायचं कटारिया साहेब की ही गाडी अशीच गोरगरिबांसाठी चालू राहिली पाहिजे. त्यासाठी आपण सर्वांनी पण त्याला त्या ठिकाणी पाठबळ दिलं पाहिजे, मदत केली पाहिजे. कारण मध्ये काहीतरी थोडाफार त्रास या गाडी संदर्भात त्याला झाला, तो या गाडीमध्ये कोणताही एक रुपये कमवत नाही, गोरगरीब कष्टकऱ्यांची सेवा करतोय. तर त्याच्या ह्या उपक्रमाला पाठबळ देण्यासाठी आपल्या सगळ्यांचं पण ते कर्तव्य आहे. पुन्हा एकदा सगळ्यांचं या ठिकाणी आपण कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल खूप खूप आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी सागर भोसलेच्या रोज चाललेल्या अन्नदानाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित पुणे जिल्हा बहुजन आघाडीचे प्रमुख निलेशजी वाघमारे साहेब, मंचावर असणारी सर्वच मान्यवर मंडळी, खास करून सागर भोसले, या सगळ्यांचं मी मनपूर्वक आधी स्वागत करतो.